ब्रेकिंग न्यूज, ज्याची कोणी कल्पनाही केली नव्हती तो चमत्कार घडलाय. महाराष्ट्राच्या राजकारणातला आजचा सर्वात मोठा स्फोट म्हणजे अजित पवार आणि Sharad Pawar पुन्हा एकदा एकत्र आले आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीसाठी काका पुतण्यानं हातमिळवणी केली आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीचं टेन्शन आता वाढणार का? हा परिवार एकत्र येण्यामागे नेमकं कोणतं गुपित दडलंय? व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण महाराष्ट्राच्या सत्तेचा नवा सारीपाट आज मांडला गेलाय. नमस्कार, महाराष्ट्राच्या वेगवान घडामोडींसाठी तुमचं विश्वसनीय न्यूज चॅनल लोकबज मराठीला सबस्क्राईब करा. महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारी बातमी समोर आली आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी अधिकृत घोषणा केली आहे की आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी एनसीपी Ajit Pawar गट आणि एनसीपी Sharad Pawar गट एकत्र लढणार आहेत. परिवारातील सदस्यांनी पुन्हा एकदा एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय, असे सांगत अजित पवारांनी पिंपरी चिंचवडमध्ये घड्याळ आणि तुतारी एकत्र आल्यावर शिक्कामोर्तब केले. राज्याच्या विकासासाठी काही गोष्टी करणे गरजेचे असते, असंही त्यांनी यावेळी नमूद केले. या युतीमुळे पिंपरी चिंचवडमधील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलली असून भाजप आणि शिवसेना उबाठा यांच्या गोटात चिंतेचे वातावरण आहे. केवळ पिंपरी चिंचवडच नाही, तर पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठीही दोन्ही राष्ट्रवादी गट एकत्र येण्याच्या हालचाली सुरू आहेत. राष्ट्रवादीचे नेते रोहित पवार यांनीही पुण्यात दोन्ही गट एकत्र लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. मात्र धक्कादायक ट्विस्ट असा की ठाकरेंच्या शिवसेनेने उबाठा शरद पवारांच्या या निर्णयावर नाराजी व्यक्त केली असून शेवटपर्यंत चर्चा केली आणि ऐनवेळी धोका दिला असा आरोप केलाय. तिकडे महायुतीतही भाजप आणि शिंदे गटात जागा वाटपावरून धुसफूस सुरू असतानाच पवारांच्या या मास्टर स्ट्रोकमुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची डोकेदुखी वाढलीय. उद्या उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असून आज रात्री अनेक मोठे नेते बंडखोरी करण्याची शक्यता आहे. Ajit Pawar आणि Sharad Pawar पुन्हा एकत्र. पिंपरी चिंचवड आणि पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी दोन्ही राष्ट्रवादीची मोठी युती.